माने, सुगत सोनवणे, ताहेर शेख, त्याचबरोबर अविनाश उमरे.
यावर्षी भारतामध्ये दिंडी लोकनृत्याचा प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल आम्ही हे पंढरपूर वारी असा हा स्वागताचा सन्मानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी विठ्ठलाची प्रतिमा भेट देऊन आपलं स्वागत करण्यात येत आहे. या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल त्याच्यात लीन होऊन आम्ही
शाखा धाराशिव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला या जिल्ह्याचे कर्तबगार खासदार आदरणीय ओमप्रकाश दादा निंबाळकर यांच्या हस्ते या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कैलासजी घाडगे पाटील साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. शिंदे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय जयसिंगराव देशमुख सर यांचे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
शिवसेना शहर प्रमुख सन्माननीय सोमनाथ अप्पा गुरव, त्याचबरोबर प्रशांत पाटील, मैनुद्दीन पठाण, राजाभाऊ पवार, गणेश कोचरे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, 2017मध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन या ठिकाणी जिल्हा स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेलं होतं. गेल्या अनेक वर्षापासून या धाराशिव जिल्ह्यामध्ये नाट्य चळवळ एक अतिशय जोमाने या ठिकाणी चालू असताना दिसत आहे. यामागचा उद्देश असा आहे की या जिल्ह्यातला जो काय कलावंत आहे, नवीन नवीन युवक आहेत, कलाक्षेत्रामध्ये त्यांना आवड आहे, असे कलाकार निर्माण करण्याच्यासाठी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या धाराशिव जिल्ह्यामध्ये कार्यरत आहोत. आज महाराष्ट्रभर आपण बघतोय, पुणे असेल, सोलापूर असेल, बीड असेल, लातूर असेल आणि अशा अनेक जिल्ह्यामध्ये एक जीवनामध्ये काहीतरी विरंगुळा असावा, दिवसभर काम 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 काम, संसार संसार याच्यापेक्षा हे जग आहे असं दाखवण्याच्यासाठी आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी नाट्यगृहामध्ये एक नवीन नवीन कार्यक्रम, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या राहणाऱ्या सर्व जनतेला एक विरंगुळा म्हणून नाटक असेल, ऑर्केस्ट्रा असेल, असे अनेक विविध कार्यक्रम अनेक ठिकाणी होतात. परंतु दादा, ह्या धाराशिव शहरामध्ये असा काही प्रकार होत नाही. कारण असं आहे की या धाराशिव नगरपालिकेनं जे सभागृह बांधलेलं आहे ते आणखी नगरपालिकेच्याकडेच आहे. आमची अपेक्षा होती कुठल्या तरी संस्थेकडे जर वर्ग केला असतं तर ह्या संस्थेच्या माध्यमातून असे विविध कार्यक्रम या ठिकाणी झालेले असते. पण नगरपालिका मुख्य अधिकारी यांच्या बंधनामध्ये असलेले हे सभागृह आहे. आम्ही आज आदरणीय खासदार ओमदादा आणि आमदार कैलासजी पाटील साहेब यांना आम्ही या नाट्य या मंडळाच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी विनंती करतोय. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळे मी आज आपल्याकडे विनंती करेन की हे जे आमचे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे नाट्य अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन किंवा शाखा आहे, या शाखेच्या वतीने मी आपल्याला विनंती करतोय की ह्या शाखेसाठी आम्हाला ह्या धाराशिव शहरामध्ये नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीने 1 एकर जागा आपण मंजूर करून द्यावी, एवढी आपली या ठिकाणी आपल्याकडे मी मागणी करतोय.
आणि आपण खूप मोठ्या मनाचे आहात, कर्तबगार आहात. अगदी जिल्हा अंतकरणातून आपल्या पाठीशी उभा आहे. दादा, तुमच्याकडून आम्ही अपेक्षा गैर करत नाही, पण ह्या धाराशिव शहरातल्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी एक नवनवीन मेजवानी देण्यासाठी आपण हे काम करावं एवढ्या बऱ्यापैकी अपेक्षा करतो आणि माझे प्रस्ताविक पर दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईच्या धाराशिव शाखेच्या वतीने 100व्या नाट्य संमेलनानिमित्त आज आपल्या धाराशिवकरांसाठी आजपासून सुरू होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते पार पडलं असे आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, जनता बँकेचे संचालक आदरणीय विश्वासप्पा शिंदे, या सांस्कृतिक कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय धनंजय नाना शिंगाडे, या प्रसंगी उपस्थित असलेले असलेलापणा आपल्या सगळ्याच बाबतीत होता आणि याही बाबतीत आपण मागेच होतो, परंतु तो मागासलेलापणा दूर करून आपल्या जिल्ह्याची सांस्कृतिक भूक भागवण्याचा जो प्रयत्न किंवा स्थानिक कलाकारांना वाव देण्याचा जो प्रयत्न आपल्या जिल्ह्यात मागच्या काही वर्षापासून होतोय, हा प्रयत्न करणारे माझे मित्र आणि मी त्यांना आपल्या धाराशिवचे रजनीकांत म्हणतो असे माझे मित्र विशालजी शिंगाडे. खरं तर उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गर्दी कमीच असते, सांस्कृतिक कार्यक्रम असता तर निश्चितच जास्त लोक आली असते ना, आपला टाईमही सकाळचा होता, परंतु मागच्या काही वर्षापासून विशालच्या माध्यमातून त्यांनी एक टीम आपल्या धाराशिव जिल्ह्यातली केली. मागच्या वर्षीचंच म्हणजे राष्ट्रीय पारितोषिक आपल्या जिल्ह्यानं पटकावलं, ही खरंच आपल्या जिल्ह्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. आणि मी त्यांचंही आता एक परत याआधी अभिनंदन केलेलं आहे आणि आजही परत त्या सर्व टीमचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही आपल्यासारख्या छोट्याशा जिल्ह्यात जाऊन राष्ट्रीय पातळीवर प्रथम पारितोषिक पटकावलं हेच निश्चितच पुढच्या कलाकारांना किंवा देशाला सुद्धा आपण दाखवून दिलं की आम्हीही मागे नाही या बाबतीत. त्यामुळं मी विशालचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खासदार साहेब बोलतीलच, नानांनी जे दोन प्रश्न मांडले, नाना या नाट्यगृहाचं उद्घाटन बहुतेक 2009ला झालं होतं, इथलेच कुठले तरी कलाकार होते वरचे, पण अजून पूर्ण होईल. मागच्या एक कार्यक्रमात आलो होतो, त्यानंतर जिल्हा नियोजन समितीतून या नाट्यगृहाच्या अपुऱ्या कामासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु ते काम अजून झालेलं दिसत नाही. हे काम लवकरात लवकर होऊन हे नाट्यगृह पूर्ण क्षमतेनं चालू होईल ही आपण अपेक्षा करू आणि आशा बाळगू. यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, खासदार साहेब असेल, आपण सर्व या नाट्य परिषदेचे पदाधिकारी असाल, आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू. आणि आपण जो जागेचा विषय मांडला, निश्चितच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत पाठपुरावा करू, शासनाकडे पाठपुरावा करून आपल्या नाट्य परिषदेला धाराशिव शहरात जागा मिळवून देण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, हे आपल्याला या प्रसंगी सांगतो. आणि परत एकदा या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आलेल्या आपल्या स्थानिक कलाकारांचं, बाहेर जिल्ह्यातून आलेल्या कलाकारांचं स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय.
मानलं. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय धनंजय नाना शिंगाडे आणि त्यांचे बंधू, ज्यांनी धाराशिव शहरातील, धाराशिव जिल्ह्यातील नाट्य चळवळ अखंडपणे जिवंत ठेवायचं काम केलं, असे सन्माननीय शिंगाडे साहेब, विशालजी आणि मंचाच्या समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व कलावंत, सर्व बंधू भगिनी, आज खऱ्या अर्थानं या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन करत असताना धाराशिवच्या मागासलेपणाबद्दल बोललं गेलं, पण खऱ्या अर्थानं इथली सांस्कृतिक भूक, सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवायचं काम मला वाटतं ह्या नाट्य परिषदेच्या माध्यमातून अखंडपणे ह्या जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी ते करत आले. आज सुद्धा अशा पद्धतीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून इथल्या स्थानिकच्या कलाकारांना संधी देणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं, त्यांचं टॅलेंट शोधून काढून त्यांना रंगमंचावर संधी देणं, मला वाटतं अशा पद्धतीचं काम या सांस्कृतिक माध्यमांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अखंडपणे होत आलंय. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की इथं बरीचशी आता ग्रामीण भागातली मंडळी सुद्धा उपस्थित आहेत. पूर्वी आकाशवाणीवरून आपले कार्यक्रम प्रसारित व्हायचे, तुम्ही यायचात तिथं, तुमचे गीतं त्या ठिकाणी सादर करायचात, पण दुर्दैवानं काही मधल्या काळात ही सगळेच कार्यक्रम त्या ठिकाणी थांबवण्यात आले होते, बंद करण्यात आले होते. मला ही गोष्ट लक्षात आणून दिल्याच्या नंतर खरं दौलतजी निपाणीकरांचा इथं आवर्जून उल्लेख करावा लागेल की तिने हा विषय त्या ठिकाणी लक्षात आणून दिला आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा केल्याच्या नंतर नाना मला आनंद होतोय की ते कार्यक्रम पूर्ववतपणे आपल्या धाराशिव आकाशवाणी केंद्रात आपण पूर्ववत त्या ठिकाणी चालू केले.
आज या ठिकाणी सुद्धा नाट्य परिषदेचं उद्घाटन करत असताना खरं नाटक राजकारणात कुठल्या पद्धतीनं चालू आहे, कधी कधी असं वाटतंय की तुमच्या मंडळीला बाजूला सरून सगळी राजकारणी मंडळी जर इथं आणली तर अजून चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम सादर करतील. अशी अवस्था महाराष्ट्रातल्या राजकारणात मात्र निश्चितपणे झालेली आहे. असो, पण अशा पद्धतीनं जनतेला गृहीत धरून केलेलं कुठलंही कृत्य सर्वसामान्य जनता कधीही मान्य करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जो लोकशाही जिवंत ठेवायचं काम केलंय, मताचा अधिकार दिलाय, मला वाटतं त्या अधिकाराचा वापर करून ही सामान्य जनता नेहमी आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करत असते. लोकप्रतिनिधींनी गृहीत धरून जरी केलेलं राजकारण असलं तरी त्याला चपराक द्यायचं काम या लोकशाहीच्या माध्यमातून अखंडपणे इथली जनता करत आली. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढंच सांगतो की नाना, आपल्याकडं सुद्धा इथं सगळी शक्ती एकवटलेली असताना, सगळी ताकद एकत्रित बाजूला गेलेली असताना काय काय तालुके आपा असे होते की माणूस सुद्धा नव्हता तिथं. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा सर्वसामान्य जनतेची ताकद काय असते, सर्वसामान्य जनतेची शक्ती काय असते, मला वाटतं हे पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दर्शवायचं काम धाराशिव लोकसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांनी केलं. त्याच्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण जी मागणी या ठिकाणी केली, आता सध्या सगळीकडे प्रशासक राज्य आहे, जिल्हा परिषदेवर प्रशासक आहे, पंचायत समितीवर प्रशासक आहे, नगरपालिकेवर प्रशासक आहे, सगळीकडे प्रशासकांचं राज्य आहे. पण लवकरात लवकर प्रशासकाचं राज्य हटणं गरजेचं आहे, कारण लोकप्रतिनिधीला सामान्य लोकांच्या मताचा धाक असतो. 5 वर्षांना त्याला परत लोकांच्या पुढे सामोरं जावं लागत असतं, त्यामुळे त्याच्याशी अनुरूप असणारं काम लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. लवकरात लवकर हे प्रशासक राज संपुष्टात यावं आणि लोकशाहीनं तयार झालेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथं लोकप्रतिनिधी अस्तित्वात यावे, ही सुद्धा अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि नाना, 100% आपल्याला या ठिकाणी आम्ही वचन देऊ इच्छितो की आपल्या ह्या सांस्कृतिक चळवळीसाठी एक लोकप्रतिनिधी खासदार आमदार न म्हणता एक तुमचा सहकारी म्हणून मी आणि आमदार कैलास पाटील साहेब आम्ही कायमस्वरूपी तुमच्या सगळ्यांच्या सोबत असू, हे वचन मात्र मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि देशात किती जरी काही जरी चाललं असलं तरी आपली लोकशाही किती प्रगल्भ आहे हे दाखवायचं काम प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी करत असतात. आज परत एकदा आपल्याला या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. या सुंदर अशा कार्यक्रमाला येता आलं, याचं उद्घाटन करता आलं, आपल्या सर्वांशी संवाद साधता आला, त्याच्याबद्दल संयोजकाचा सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आपल्या या.